हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ग्लोबल खान्देश महोत्सव इथे आलेलो आहोत. तर हा खान्देश महोत्सव डी बी चौकातून पुढे आल्यावर तुम्हाला सेंट लॉरेन्स स्कूल आहे, तर त्याच्या अगदी समोर असा आहे. आणि तुम्ही पाहू शकता एंट्रीलाच किती सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. तर हा महोत्सव चार दिवस आहे. काल अगदी ओपनिंग झाल्यावर खूप आवाजाने आपल्याला काही शूट करता आलेलं नाही आहे. तर मी दुसऱ्या दिवशीसुद्धा गेलेली आहे आणि अगदी तुम्हाला डिटेल या व्हिडिओमध्ये सर्व पाहायला मिळेल, तर तुम्हीसुद्धा नक्की व्हिजिट करा. तर आपण आता आतमध्ये एंट्री करतोय. तर हे पहा किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही आतमध्ये आल्यावर तुम्हाला छान असं सप्तशृंगी मातेचं मूर्ती इथे पाहायला मिळेल. आणि हे पहा सुंदर असे स्टॉल सर्व लागलेले आहेत. तर सुंदर असं बुक फेअर लागलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मराठी बुक तुम्हाला वीस टक्के ऑफ आहे आणि इंग्लिश बुक्सवर तुम्हाला म्हणजे अगदी दोनशे रुपयाला ही बुक्स आहेत. कलेक्शन खूप सुंदर आहे आणि सर्व नवीन बुक्स तुम्हाला इथे मिळतील.
यावर्षी थोडं ग्राउंडचं काम तिकडे सुरू होतं, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी फडके.
तर इथे money plant mutual fund distributor इथे तुम्हाला एक फोन नंबर आणि तुमचं नाव भरून द्यायचं आहे. तर या ग्लोबल महोत्सवामध्ये तुमचा नावाचं जर कुपन लागलं तर तुम्हाला हे कुपन भरून द्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला सिल्वर आणि गोल्ड अशा प्रकारचं लकी ड्रॉ मिळणार आहे. तर शेवटच्या दिवशी तुम्हाला गोल्डचा हे असणार आहे. तर हे पहा इथे सुद्धा तुम्ही आल्यावर नक्कीच हा फॉर्म भरून घ्या.
तर हे रेडी टू वेअर ब्लाऊज तुम्हाला दोनशे रुपयांमध्ये आहेत आणि हे जे स्कार्फ आहेत ते तुम्हाला शंभर ते दोनशे अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. इथे तुम्हाला आयुर्वेदिक औषधंसुद्धा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे आल्यावर तुम्हाला इथे आगरी कट्टा म्हणून स्टॉल आहे. तर या स्टॉलवर तुम्हाला तुम्ही अगदी नॉनव्हेज खवय्ये असाल तर तुम्हाला सर्व प्रकारचे फिश इथे मिळतील. बोंबील, पापलेट, सुरमई, बांगडा, मांदेली असे सर्वच प्रकारचे फिश तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे तुम्हाला अगदी फिश हवी असेल तर आणि तुम्हाला सुरमई थाली म्हणजे पूर्ण सर्व प्रकारच्या थालीच तुम्हाला अगदी तीनशे रुपयापासून सुरुवात आहेत. तर हे पहा, आपण व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स सांगितलेलंच आहे. इथे तुम्हाला कोंबडी वडेसुद्धा मिळतील. तर हे पहा, इथे कोंबडी वडे आहेत, तर ते तुम्हाला शंभर रुपयाला पाच आहेत. वजरीपासून तुम्हाला चिकन, मटन अशा सर्व थाली तुम्हाला इथे मिळतील. तर या थालीसुद्धा तुम्हाला अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे अशा प्रकारे आहेत. तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा.
तर कचोरी आहे, कचोरी तुम्हाला इथे पन्नास रुपयाला मिळते. आणि हे पहा, पुढे इथे तुम्हाला ही मांडे म्हणतात, तर ही पुरणपोळी तुम्हाला मिळेल. ही पुनर पुरणपोळी तुम्हाला शंभर रुपयाला आहे. यासोबत तुम्हाला वेगळा कट घ्यावा लागेल, तर तो तीस रुपयाला आहे. पुरणपोळीसुद्धा खूप छान आहे आणि खानदेश स्पेशल तुम्हाला सर्व प्रकारचं इथे थाली मिळेल. तर हे पहा, इथे थालीपीठंसुद्धा तयार होतात. थालीपीठासोबत तुम्हाला वांग्याचं भरीत आहे, मिरची आहे, अगदी सुंदर असं हे आहे. तुम्ही हे खाऊ. पुढे गेल्यावर तुम्हाला पिझ्झा आहे, इन्स्टंट स्नॅक्स आहे. तर हा कुल्हाड पिझ्झा आहे, तर हा तुम्हाला शंभर रुपयापासून आहे. पुढे तुम्हाला पोटॅटो स्प्रिंकल म्हणून आहे, म्हणजे फास्ट फूडमध्ये तुम्हाला छान असा पर्याय आहे. तर पिझ्झासुद्धा तुम्हाला अगदी एकशे वीस ते एक दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत आहे. तर हे पहा, इथे ग्रेप्ससुद्धा खूप छान असे आहेत. तर हे तुम्हाला दोनशे रुपये किलोनी आहेत आणि अगदी फ्रेश आहेत. हे तुम्हाला सिल्व्हर कोटिंगचं सर्व मंदिरासाठी उपयोगी किंवा तुम्ही डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता. तर तुम्हाला इथे वीस ते तीस रुपयापासून अगदी चार ते पाच हजारापर्यंत तुम्हाला इथे छान असं कलेक्शन मिळेल. आणि हे जे सिल्वर कोटिंग आहे हे काळं पडत नाही. तर तुम्ही नक्की या आणि या स्टॉलला यांच्या व्हिजिट करा. डेकोरेटिव्ह आयटमसुद्धा खूप छान आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत. तुम्ही बार्गेनिंग केली तर ते तुम तुमच्यासाठी कमी जास्त प्राईस करतात. तुम्हाला सर्व प्रकारचे पापड, कुरडई, सांडगे, वडे, शेवई असं सर्व प्रकारचे तुम्हाला इथे मिळतील. तर हे पहा, इथे सुद्धा हे बटाटा आणि गव्हाच्या कुरडया आहेत. बाजरीचे, नाचणीचे, ज्वारीचे असे सर्व प्रकारचे पापड आहेत. यांच्याकडे हा सेंद्रिय गूळ सुद्धा आहे. तर हा अगदी पस्तीस रुपयाला आहे. आणि इकडे तुम्हाला हा जो गूळ पावडर दिलेली आहे तर तो पावडर ती सुद्धा तुम्हाला दीडशे रुपये किलो अशी आहे आणि याने तुमचा चहा फाटणार नाही. दालबाटी सुद्धा आहे. तर इथे तुम्हाला ही प्लेट एकशे वीस रुपयापासून आहे. यामध्ये तुम्हाला मिरची, बाटी, वरण आणि वांग्याचं भरीत दिलेलं आहे. एकशे वीस रुपयापासून तुम्हाला इथे पेढे मिळत आहेत. तर इथे गुळाचे आणि साखरेचे असे दोन्ही प्रकारचे पेढे मिळत आहेत. पन्नास रुपयापासून तुम्हाला इथे पिझ्झा अवेलेबल आहे. हा खिचा पापड आहे. तर हा पापडसुद्धा तुम्हाला शंभर रुपयापासून मिळतोय. दाबेली तुम्हाला तीस रुपयाला आहे आणि बाकी चायनीज आयटम आहेत ते पन्नास रुपयापासनं आहेत. हे पहा, फ्राईड राईस आहे, मंचुरियन आहे, नूडल्स आहेत. तर अगदी छान असं सर्व तुम्हाला चायनीज ह्या येथे मिळून जातं. पुढे आल्यावर तुम्हाला हा पहा चिकन थाली, मटन थाली, तर यामध्ये तुम्हाला भाकरी किंवा भात हवा असेल तर तो सुद्धा मिळतोय. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, खिमा, भाकरी आणि भात, तर अशी तुम्हाला ही थाली अडीचशे, तीनशे, साडेतीनशे आणि चारशे अशी मिळते. यामध्ये तुम्हाला फक्त कोंबडी वडे हवे असतील तर कोंबडी वडे आणि चिकन किंवा मटनचा रस्सा तर तो सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तसेच तुम्हाला इथे मिसळ पाव अगदी शंभर रुपयामध्ये आहे.
माँ, तुम्हें पता है, मैं बहुत लड़ती हूँ। माँ, ये अबॉर्शन क्या होता है? माँ।
तर या ग्लोबल खान्देश महोत्सवाचं हे दहावं वर्ष आहे आणि अगदी मोठ्या प्रमाणात हा साजरा केला जातो. तर अगदी डान्सपासून मिमिक्रीपासून खूप सुंदर असे प्रोग्राम इथे होतात. तर इथले तर तुम्ही नक्की या ग्लोबल खान्देश महोत्सवाला भेट द्या आणि खान्देशी पदार्थांचा आस्वाद घ्या. धन्यवाद.